नमस्कार, माझे नाव शिवसिंह राहुल पवार. मी आता पहिली शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव VP Vidya Pratishthan English Medium School, Indapur. दिवाळी प्रोजेक्ट मराठी विषय कुटुंबाची ओळख. ती माझी छोटी बहीण आहे. तिचं नाव आहे स्वामिनी. तिच्या लाडाने आम्ही म्हणतो बुग्गू. ती माझी आजी आहे. तिला मी नानी बोलतो. ती खूप छान स्वयंपाक करते, खूप छान खायला घालते. हे माझा आजोबा आहे. त्यांना मी नाना बोलतो. ती उत्तम शेतकरी आहे. ती माझी आई. तिचं नाव आहे कोमल. ती लय प्रेमाळू. ती माझ्या डब्याला रोज पौष्टिक देते. ही माझी आई मला खूप आवडते. हे माझे डॅडी. माझे डॅडी शेती करतात. माझे डॅडी मला खूप आवडतात. असं आहे माझं छोटं कुटुंब, सुख कुटुंब.